अरे हिंमत असेल तर स्वतः या पुढं. उमेश पाटलाचं आजही चॅलेंज आहे. तुम्ही तुमचा अनगर सोडा, उमेश पाटील जे आहे ते नरखेड सोडायला तयार आहे. कुठल्या गटाचं लढायचं सांगा. कुरुलमध्ये लढायचं का पेनूरमध्ये का आष्टीमध्ये? तीन गट ओपन आहेत. कुठल्या गटात लढायचं सांगा. उमेश पाटील तुमच्या एवढा मातबर नाही, तुमच्यासारखा कारखानदार नाही, तुमच्यावरचा माझा बाप कुठला आमदार नाही, खासदार नाही, ना मंत्री नाही, ना आम्हाला कुठला दर्जा आहे. तरी सुद्धा आमच्यामध्ये हिंमत आहे. तुमच्यात जर हिंमत असेल, एवढा प्रचंड हजारो कोटी रुपयाचा पैसा, एवढा मोठा कारखाना, एवढा मोठा बंगला, एवढा लोकनेत्याचं मोठं नाव, गावाचं सगळं अख्खं, तुम्ही परमनंट आमदार, तर हिंमत असेल माझ्या विरोधामध्ये लढून दाखवा. मी कुरुलमध्ये लढायला तयार आहे, पेनूरमध्ये आमचा चरण लढणार आहे, आष्टीमध्ये आमचे विजयराज दादा लढतील, बरोबर आहे. नरखेडमध्ये मी करायचं ते करा, उभा कोणाला उभा करायचं ते करेल. हे म्हणला होता नरखेडमध्ये एखाद्या खुरपायला जाणाऱ्या बाईकडून ह्याचा पाडतो का नाही बघ म्हणला होता. आता येऊन दाखव नरखेडला. मी स्वतः नाही उभा राहत नरखेडमध्ये. तुझ्या कुठल्याही मातबरला उभा करा, नरखेडमध्ये निवडून आणून दाखव. मी माझं गाव सोडतो, तू तुझं गाव सोड, हिंमत असेल तर. मोहोळ तालुक्याचा अनिर्भिक्त सम्राट स्वतःला म्हणून घेतो होता ना, मग तालुक्याचा नेता होता का तुझ्या गल्लीतला नेता होता हे तालुक्याला तेव्हा कळेल. जेवढा आहे ना तेवढा पैसा ओतून बघून बघ. जर माझा पराभव झाला तर या मोहोळ तालुक्याचं राजकारण सोडून देईल, जिल्ह्याचं राजकारण सोडून देईल. हिंमत असेल तर लढायची हिंमत दाखव.